नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी झणझणीत आणि चमचमीत अशी मसूर डाळीची आमटी बनवणार आहोत. तर इथे आपण एक वाटी मसूर डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. तर इथे आता आपण मसाल्याचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद, 2 चिमूटभर हिंग, पाव चमचा जिरे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि एक हिरवी मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. सर्व मसाले आपण आता छान मिक्स करून घेणार आहोत आणि कुकरला झाकण लावून 2 ते 3 शिट्यांमध्ये डाळ छान आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेणार आहोत. तर इथे डाळ शिजेपर्यंत आपण खलबत्त्यामध्ये आलं आणि लसूण ठेचून घेणार आहोत. तर इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आलं आणि लसूण आपण ठेचून घेणार आहोत. तर आलं आणि लसूण ठेचूनच घ्या, म्हणजे छान अशी चव येते. तर हे मिक्सरमध्ये बारीक न करता ठेचून घ्यायचं, म्हणजे आमटीला छान अशी चव येते. तर इथे आलं लसूण ठेचून झालेलं आहे आणि आता आपण डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे आता कुकरचं झाकण काढून डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे चमच्याने किंवा रवीच्या सहाय्याने डाळ छान घोटून घ्यायची. असं केल्यामुळे डाळीची आमटी किंवा वरण बनवतो ते छान मिळून येतं. तर इथे डाळ पूर्णपणे अशा पद्धतीने शिजली आणि आपण घोटून घेतली म्हणजे डाळ अशी छान तयार होते. तर इथे गरम असतानाच डाळ अशा पद्धतीने घोटून घ्यायची, म्हणजे छान मिळून येते. तर इथे आता डाळ घोटून झाल्यानंतर आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे तुम्हाला आमटी कितपत पातळ किंवा घट्ट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता डाळ पाण्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, साधारण मी घट्ट अशी आमटी बनवणार आहे, त्याच्यामुळे इथे जास्त पाण्याचा वापर न करता साधारण घट्ट डाळ ठेवलेली आहे. तर आता इथे आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे खमंगपणा छान येतो आमटीला. तर इथे तेल गरम झाल्यानंतरच आपण मोहरीचा वापर करायचा आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा आपण जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान आपण परतवून घेणार आहोत आणि इथे 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत.
कढीपत्त्याची पानं छान तडतडल्यानंतर आपण जे खलबत्त्यामध्ये आलं आणि लसूण बारीक असं ठेचून घेतलेलं आहे ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. खूप छान खमंग आणि अगदी चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आलं, लसूण, कढीपत्ता फोडणी आपण परतवून झालेली आहे. लसणाचा साधारण रंग बदलल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहे. तर इथे गरम मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता आणि 1.5 चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजे जो साठवणीचा मसाला असतो तो आपण इथे 1.5 चमचा वापरलेला आहे. तर इथे तुम्हाला आमटी कितपत तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाल्याचा म्हणजे लाल तिखटाचा वापर करू शकता. तर इथे आता मसाले आपण फोडणीमध्ये परतवून झालेले आहेत आणि आता डाळ फोडणीला देणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच फोडणीला द्यायची म्हणजे छान खमंगपणा येतो. तर इथे आता डाळ आपण म्हणजेच आमटी आपण ढवळून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची म्हणजे मीडियम ठेवायची आणि आमटीला छान उकळ येऊ द्यायची. कुकरमध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून कुकर स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आता आमटीमध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आमटी ढवळून झालेली आहे आणि आता आमटीला 1 ते 2 मिनटं आपण छान उकळू द्यायची आहे. तर इथे अधूनमधून आमटी ढवळून घ्यायची आहे म्हणजे ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे आमटी 1 ते 2 मिनटं आपण उकळू द्यायची म्हणजे सर्व मसाल्यांचा स्वाद छान आमटीमध्ये उतरतो. तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि आमटीला छान उकळ आलेली आहे. तर इथे आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. तर इथे आमटीला छान उकळ आलेली आहे आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि इथे गॅस बंद करायचा आहे. तर इथे अगदी झणझणीत चमचमीत अशी मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.